नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी माऊली चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उंबरठा लेपन कधी करायचं, कसं करायचं याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. उंबरठा लेपन केल्याने आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा ही वास करत असते. उंबरठा लेपन केल्याने घरामध्ये आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी येते, त्याचप्रमाणे आपल्या मनातसुद्धा सकारात्मक विचार हे येत असतात. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा नक्कीच चांगला अनुभव येईल. तर उंबरठा लेपन करण्यासाठी आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदमध्ये थोडं थोडं गोमूत्र किंवा गोमूत्र नसेल तर त्याऐवजी आपण गुलाबजलसुद्धा घेऊ शकतो. तर इथे मी गुलाबजल टाकून घेत आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा टाकून घ्यायचे आहे आणि त्याचे पातळ असे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. तर गुलाबजल टाकून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. त्यानंतर जसे आपण रोजच्या रोज उंबरठ्यावरती पाणी शिंपडत असतो, त्याचप्रमाणे हळदीचे लेपनसुद्धा आपण ज्या दिवशी करत असू त्या दिवशी आपल्याला उंबरठा हा आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आपल्याला जर शक्य होत असेल तर रात्रीच एखाद्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून ठेवायचे आहे आणि तेच पाणी सकाळी आपल्याला उंबरठ्यावरती टाकून उंबरठा स्वच्छ करून घ्यायचा आहे. हे हळदीचं एकत्रित केलेलं मिश्रण आपल्याला उंबरठ्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि उंबरठ्यावरती याचं लेपन करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केव्हा करायचं? उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे एका विशिष्ट दिवशी केलं जातं, जसे की गुरुवारी, शुक्रवारी, त्याचप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी आवर्जून आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे नक्की करावे. आता इथे मी तांब्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. ते पाणी आता उंबरठ्यावरती टाकून उंबरठा स्वच्छ कापडाने पुसून घेणार आहे. आता स्वच्छ कापडाने पुसून घेतल्यानंतर या ठिकाणी जे मिश्रण केलेलं होतं हळदीचं त्याने या उंबरठ्यावरती लेपन करून घेणार आहे. आधीच्या काळात जसे मातीचे घरं असायचे तेव्हा आपण शेणाने सारवायचो, त्याचप्रकारे आपल्याला हळदीचं लेपन हे आपल्या उंबरठ्यावरती करून घ्यायचं आहे. अमावस्येच्या दिवशीसुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील दरिद्रता बाहेर जाऊन आपल्या घरात लक्ष्मीचा वास व्हावा यासाठी आपल्याला हे करायचे आहे. सोबतच गुरुवारी आणि त्याचप्रमाणे शुक्रवारीसुद्धा आपल्याला आपल्या घराचा उंबरठा हा स्वच्छ करून हळदीचे लेपन त्यावरती करायचे आहे, कारण हळदीचा संबंध माता लक्ष्मीशी येत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी आपल्याला हळदीचे लेपन आपल्या प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती नक्कीच करायचे आहे.
त्यासोबतच हळदीला पवित्र मानले जाते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असते. त्यामुळे आपल्या घराला सकारात्मक वातावरण प्राप्त होत असते. त्यासोबतच हळद ही आपल्या घरातील नकारात्मकता दूर ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे आपल्या घरात शांतता आणि प्रसन्नता टिकून राहण्यास मदत होते. त्यासोबतच हळदीमध्ये अँटीसेप्टिक गुणधर्म असतात, जे आपल्या घरातील वातावरणाला शुद्ध करण्यास मदत करत असतात. अशा प्रकारचे जर आपण आपल्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले तर आपल्या घराला आणि घरातील व्यक्तींना नकारात्मक शक्तीपासून हे संरक्षण होत असते. आपण जर आपल्या घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन केले तर हळदीमधील सुगंध हा आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यास मदत करतो. घराच्या उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करणे हे केवळ एक धार्मिक रूढी नाही, तर ते आपल्या घरातील व्यक्तींच्या आरोग्यासाठी आणि आपल्या घरात सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठी देखील उपयुक्त असे आहे. तर आता इथे माझं हळदीचं लेपन करून झालेलं आहे. त्यानंतर आता रांगोळी काढून घेत आहे. रांगोळी आपल्याला दोन्ही बाजूने उंबरठ्यावरती लक्ष्मीचे पावले काढून घ्यायची आहेत. ती तुम्हाला कुठल्याही आकाराची हवी त्या पद्धतीची तुम्ही काढू शकता. तर त्यासोबतच आपल्याला कुंकवामध्ये थोडे गुलाबजल टाकून त्या कुंकवाने स्वास्तिकसुद्धा आपल्या उंबरठ्यावरती काढून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपण बाहेरसुद्धा जी काही रांगोळी काढत असू ती रांगोळी काढून झाल्यानंतर रांगोळीवरती सुद्धा आणि उंबरठ्यावरती सुद्धा आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा हे वाहून घ्यायच्या आहेत. सोबतच आपण ज्याप्रमाणे देवपूजा झाल्यानंतर देवांना धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घेत असतो, त्याचप्रमाणे आपल्या आपल्याला उंबरठ्याची पूजा करून झाल्यानंतर धूप, दीप ओवाळून घ्यायचा आहे. तर आता इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. आपण फक्त गुरुवारी आणि शुक्रवारी, त्यासोबतच पौर्णिमा किंवा अमावस्या या दिवशी हळदीचं लेपन करायचं आहे. त्याऐवजी तुम्हाला जर शक्य होत असेल तर रोज केले तरी चालतं. तुम्हाला जर रोज उंबरठा स्वच्छ करणं शक्य होत नसेल तर रोज फक्त आपण उंबरठ्यावरती पाणी टाकून ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचं आहे. रोज रोज जर आपल्याला उंबरठा स्वच्छ करणं शक्य होत नसेल तर एका विशिष्ट दिवशी तरी आपण उंबरठा पूजन हे नक्की करावे. रोजच्या रोज उंबरठ्यावरती पाणी टाकून घेतल्यानंतर आपण तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर फक्त त्याला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि धूप, दीप किंवा अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. किंवा तुम्हाला जर शक्य होत असेल तर रोजच्या रोजसुद्धा हळदीचं लेपन केलं तरी चालेल. प्रमाणे आपण एखाद्या विशिष्ट दिवशी जसे की नवरात्र, दसरा, दिवाळी, दिवाळीच्या कालावधीमध्ये आठ दिवस आपण उंबरठा पूजन हे आवर्जून करावे. रोजच्या रोज आपण हळदी कुंकू लावून घेतलं तरी चालेल किंवा त्याऐवजी कुंकवामध्ये थोडं गुलाबजल टाकून त्याने आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे आणि तेही शक्य होत नसेल तर फक्त कुंकू आणि हळद वाहिले तरी चालेल. आता इथे उंबरठ्यावरती रांगोळी काढून घेत आहे. कुंकवाने या ठिकाणी स्वस्तिक काढून घेत आहे.
त्यासोबतच स्वस्तिक काढल्यानंतर मधोमध कमळ आणि शंखसुद्धा काढून घेणार आहे. आता आपली ही सगळी रांगोळी काढून झाल्यानंतर उंबरठ्याला धूप आणि दीप दाखवल्यानंतर आपल्याला उंबरठ्याला नमस्कार करून घ्यायचा आहे. सोबतच आपण जोपर्यंत उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करतो किंवा रांगोळी काढतो तोपर्यंत आपल्याला देवीचा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच आपल्याला जर दुसरं कुठलं स्तोत्र येत असेल तर ते सुद्धा आपण यावेळेस म्हणू शकतो. तर उंबरठ्याला आपल्याला नमस्कार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण घराच्या आतमध्ये प्रवेश करायचा आहे. तर आता अमावस्येच्या दिवशी उंबरा आपल्याला कसा स्वच्छ करायचा आहे, याच प्रकारे आपल्याला अमावस्येच्या दिवशीसुद्धा उंबरठ्यावरती पाणी टाकून घ्यायचं आहे आणि तो स्वच्छ कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे. हळदमध्ये थोडं गोमूत्र आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर ते मिश्रण आपल्याला एकत्रित करून घ्यायचं आहे आणि त्याने याच प्रकारे आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच प्रकारे रांगोळी काढून आणि हळदी आणि कुंकू वाहून आपल्याला उंबरठ्याची पूजा करून घ्यायची आहे. उंबरठ्यावरती आपल्याला दिवासुद्धा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दिवा लावत असताना त्याखाली आपल्याला आसन म्हणून एखादी वाटी किंवा छोटी प्लेट आणि त्यावरती आपल्याला थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर त्या तांदूळावरती हळदी आणि कुंकूसुद्धा आपल्याला वाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यावरती दिवा ठेवून घ्यायचा आहे. कुठलाही दिवा हा डायरेक्ट जमिनीवर खाली ठेवायचा नाही, त्याच्या खाली नेहमी आसन असावे. असे मानले जाते आपल्या घराच्या उंबरठ्यावरती जर हळदीचे लेपन केले तर वाईट शक्ती किंवा वाईट बाधा आपल्या घरात प्रवेश करत नाही आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहण्यास मदत होते. त्याचप्रमाणे हळदीचे पाणी आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती शिंपडल्याने आर्थिक कल्याणासाठी अनुकूल वातावरण निर्माण होण्यास मदत होते असे मानले जाते. त्याचप्रमाणे हळदीचे लेपन उंबरठ्यावरती केल्याने किंवा हळदीचे पाणी उंबरठ्यावरती शिंपडल्याने आपल्या घरामध्ये शांती टिकून राहते आणि आपल्या घरातील वातावरण हे कायम प्रसन्न राहते. त्यामुळे कुटुंबाचे जीवन हे आनंदी राहते. आता इथे माझी उंबरठ्यावरती रांगोळी काढून झालेली आहे. त्यानंतर आता बाहेरच्या बाजूला मी बॉर्डर रांगोळीसुद्धा काढून घेत आहे. जसे की आपल्याला माहिती आहे, हळदीमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची खूप मोठी ताकद असते. त्याचप्रमाणे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा हळदीला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळेच आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन हे करायचं असतं. यासोबतच गोमूत्रसुद्धा घ्यायचं आहे. गोमूत्र हे अतिशय पवित्र असे मानले जाते. आपण जे पंचगव्य वापरतो पवित्र असलेलं ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा गोमूत्राचाच उपयोग केलेला असतो. तर आता बॉर्डर रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर बाहेरसुद्धा ओट्यावरती छोटीशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे.
सोबतच आपल्याला जर अमावस्या असेल किंवा त्यासोबतच पौर्णिमा जर असेल तर या दोन दिवशी आपल्याला प्रमाणे आपण उंबरठा स्वच्छ करून उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करतो, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तो सुद्धा अमावस्येच्या दिवशी स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यामध्ये जे काही धूळ असेल ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्यानंतर दरवाजावरती आपल्याला हळद आणि कुंकू आणि त्यासोबतच त्यामध्ये गुलाबजल टाकून घ्यायचे आहे आणि ते मिश्रण एकत्रित करून आपल्याला त्या कुंकवाने आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. सोबतच अमावस्येच्या दिवशी घराच्या आपल्या मुख्य दरवाजाची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर आता रांगोळी काढून झालेली आहे. त्यानंतर उंबरठा हा फुलांच्या सहाय्याने सजवून घेत आहे. हा सजावटीचा भाग आहे, आपल्याला जसे हवे तसे आपण उंबरठा सजवून घ्यायचा आहे. तर इथे मी तेलाचा दिवासुद्धा आधीच लावून घेतलेला आहे. त्याखाली तांदूळाचे आसनसुद्धा टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे आपल्याला हळदीचे लेपन हे गुरुवार, शुक्रवार, पौर्णिमा, अमावस्या, त्यासोबतच विशेष म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर सुद्धा अशा प्रकारचं हळदीचं लेपन आपल्याला उंबरठ्यावरती नक्की करायचं आहे. तुम्ही आवर्जून करून बघा. सर्वात महत्त्वाचं तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्यालासुद्धा खूप प्रसन्न वाटतं. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.